हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या पुढच्या नवीन आणि व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट व्हिडिओला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला सब्जेक्ट आहे ऑर्गनायझेशन कॉमर्स अँड मॅनेजमेंट, ज्याला आपण म्हणतो ओ सी एम मीन्स वाणिज्य संघटन व व्यवस्थापन या विषयाची जी काही बोर्ड प्रश्नपत्रिका आहे मार्च दोन हजार चोवीसची, ती मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो विषय होता विषय सहकार मीन्स कोऑपरेशन या विषयाची जे काही बोर्ड प्रश्नपत्रिका आहे मार्च दोन हजार चोवीसची ती आपण समजून घेतली होती. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो काही विषय आहे ओ सी एम त्या विषयाची जी काही प्रश्नपत्रिका आहे ती आपण समजून घेऊया. मित्रांनो, जी काही प्रश्नपत्रिका आहे ती तुम्हाला बोर्डवर डिस्प्ले केली गेलेली आहे, तर आपण समजून घेऊया. सुरुवातीला काय म्हटलंय बघा, तुम्हाला एक कॉलम आहे त्यामध्ये म्हणलं आहे ट्वेंटी ट्वेंटी फोर, रोमन अंकामध्ये म्हणलेलं आहे टू आणि पुढे म्हणलं twenty six. Two means February, सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आपला ओ सी एमचा पेपर झाला होता. त्या क्वेश्चन पेपरचा कोड आहे जे आठशे एकोणतीस आणि त्याखाली म्हणलेलं आहे organisation commerce and management in bracket म्हणलेलं आहे फिफ्टी वन, तो आपला सब्जेक्ट कोड आहे ज्याला आपण म्हणतो ओ सी एम मीन्स वाणिज्य संघटन व व्यवस्थापन. त्याखाली तुम्हाला टाईम दिलेला आहे बघा, टाईम तीन हर्स आणि सेवन पेजीची तुमची क्वेश्चन पेपर आहे आणि महत्त्वाचं मॅक्स मार्क्स ऐंशी, म्हणजे ऐंशी मार्काचा आपला एच एस सी बोर्ड एक्झामचा पेपर आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्ही पेपरला बसणार आहात, पेपरला बसल्यानंतर पहिले ज्या काही क्वेश्चन पेपरमध्ये दिलेल्या सूचना आहे त्या सूचना काळजीपूर्वक वाचायच्या आहे आणि त्यानंतरच तुमचा पेपर लिहायला सुरुवात करायची आहे. तर बघा, तुम्हाला खाली काही सूचना त्यांनी दिलेल्या आहे. तर पहिली सूचना बघा काय म्हटले, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. म्हणजे तुमच्या ह्या प्रश्नपत्रिकेत जे काही सर्व प्रश्न असतील, प्रश्न क्रमांक पहिल्यापासून तर शेवटच्या प्रश्नापर्यंत हे सर्व प्रश्न तुम्हाला तुमच्या उत्तरपत्रिकेमध्ये सोडवणं काय आहे, अनिवार्य आहे, मीन्स कंपल्सरी आहे, त्याला आपण म्हणतो बंधनकारक आहे. दुसरी गोष्ट, उजव्या बाजूस दिलेले अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवितात. दुसरं काय आहे, उजव्या बाजूस दिलेले अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवितात. आता तुम्हाला बघा उजव्या बाजूला काही अंक दिलेले बघा, इन ब्रॅकेटमध्ये म्हणले पाच आणि परत ब्रॅकेटमध्ये म्हणले वीस, ते तुमचे मार्क्स आहे. म्हणजे तुम्हाला ते क्वेश्चन नंबर वनचे टोटल वीस मार्क्स आहे आणि त्याच्यातलं उपप्रश्नाला पाच मार्क्स आहे. पुढे तिसरं बघा, डाव्या बाजूस दिलेले अंक प्रश्नांचे क्रमांक दर्शवतात. आता जी तुम्हाला बोर्डवर क्वेश्चन पेपर दिसते त्या क्वेश्चन पेपरच्या डाव्या बाजूला तुम्ही बघितलं की तुम्हाला प्रश्न पहिला अ, म्हणजे तो प्रश्न क्रमांक आहे प्रश्न पहिला अ, त्यामधला उपप्रश्न आहे अ. त्यानंतर चौथी सूचना, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराची सुरुवात नवीन पानावर करावी.
चौथं काय, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराची सुरुवात नवीन पानावर करावी. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पेपर लिहायला सुरुवात केली, तुम्ही आता ॲन्सर पेपरमध्ये तुमचे प्रश्नाचे उत्तर लिहितात, पण तुमचा एकदा प्रश्न पहिला किंवा प्रश्न दुसरा कंप्लीट झाला की तो तिसरा प्रश्न तुम्ही जर दुसऱ्यानंतर घेणार आहात तो कुठे घ्यायला पाहिजे, जे काही नवीन पेज आहे त्या नवीन पेजवर घ्यायचा, लगेच कंटिन्यू तो प्रश्न सॉल्व्ह करायचा नाही. नवीन प्रश्न सुरुवात कुठे करायची, नवीन पानावर करायची. आता आपण आपल्या प्रत्यक्षामध्ये जी काही ओ सी एमची क्वेश्चन पेपर आहे त्या क्वेश्चन पेपरला समजून घेण्यास सुरुवात करूया. तर बघा, प्रश्न पहिला अ आहे. आता समजून घेताना एवढं समजून घ्यायचं की जो काही प्रश्न पहिला आहे आपला तो पूर्णपणे ऑब्जेक्टिव्ह बेस आहे. काय ऑब्जेक्टिव्ह बेस, ज्याला आपण म्हणतो वस्तुनिष्ठ प्रश्न. त्यामुळे तुम्हाला प्रश्न पहिल्यामध्ये अ, ब, क आणि ड असे चार उपप्रश्न असतील. प्रत्येक प्रश्नाला पाच गुण तुम्हाला आहे, म्हणजे पाच चौके वीस असा तुमचा प्रश्न पहिला हा वीस मार्कचा आहे. तर बघा अ बघा, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यामध्ये अ काय आहे, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्याच्या ब्रॅकेटमध्ये म्हणले बघा पाच, म्हणजे प्रश्न पहिला अ पाच मार्कासाठी आहे आणि त्याच्या ब्रॅकेटमध्ये म्हणले वीस, तर ते वीस पूर्ण प्रश्न पहिला आहे. हे पहिलं समजून घ्या, हे कन्फ्युजन दूर करा की वीस मार्क जे आहे ते संपूर्ण प्रश्न पहिल्याचे आहे आणि प्रश्न पहिल्यामधील जो अ आहे उपप्रश्न त्याला किती मार्क आहे, पाच. तर बघा पहिली अ मध्ये पहिलं बघा, डॅश यांना शास्त्रीय व्यवस्थापनाचा जनक म्हणून ओळखले जाते. पहिलं काय आहे, डॅश यांना शास्त्रीय व्यवस्थापनाचा जनक म्हणून ओळखले जाते. त्यानंतर दोन नंबर आहे स्टार्टअप इंडिया डॅशचा उपक्रम आहे. दोन नंबरची रिकामी जागा आहे स्टार्टअप इंडिया डॅशचा उपक्रम आहे. त्यानंतर तीन नंबर आहे डॅश वाहतुकीमुळे घरपोच सेवा दिली जाते. तीन नंबर काय आहे, डॅश वाहतुकीमुळे घरपोच सेवा दिली जाते. चार नंबर आहे आर्थिक वाढ आणि देशाच्या सुरक्षिततेसाठी, आर्थिक वाढ आणि देशाच्या सुरक्षिततेसाठी डॅश स्थिरता आवश्यक असते. आणि पाच नंबर आहे भारतात ग्राहक संरक्षण कायदा सर्वप्रथम डॅश वर्ष वर्षी अस्तित्वात आला. आता हा जो प्रश्न आहे तुम्हाला पर्याय दिलेले बघा, जसं की पहिलं होतं त्याच्यामध्ये तुम्हाला पहिल्यामध्ये अ पर्याय हेनरी फेयॉल, ब आहे एफ डब्ल्यू डब्ल्यू टेलर आणि क आहे फिलिप कोटलर. म्हणजे ह्यापैकी तुमचं एक उत्तर असणार आहे. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये तुमचं उत्तर दिलेलं आहे, तुम्हाला ते योग्य उत्तर फाइंड आउट करायचं आहे त्या पर्यायामध्ये आणि ते तुम्हाला त्या रिकाम्या जागेत लिहायचं आहे. एक गोष्ट समजून घ्यायची, ज्यावेळेस तुम्ही याचं उत्तर लिहिणार फक्त उत्तर लिहायचं नाही, संपूर्ण जे काही विधान आहे ते पुन्हा लिहायचं आहे. आपण बऱ्याच वेळा फक्त जे काही ऑप्शन असतं ते ऑप्शन लिहायचा प्रयत्न करतो, त्याला मार्क्स मिळत नाही. त्यानंतर बघा प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे योग्य जोड्या जुळवा. प्रश्न पहिल्यामध्ये ब योग्य जोड्या जुळवा. आता तुम्हाला अ गट आणि ब गट दिलेलं असतं. आता तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ॲन्सर पेपरमध्ये देणार तुम्हाला अ गट पूर्णपणे लिहून घ्यायचा आहे आणि ब गटामध्ये अ गटाचं जे काही उत्तर असेल ते तुम्हाला लिहायचं आहे. तर अ गट पहिले आपण समजून घेऊया. अ गटामध्ये अ आहे निर्देशनातील एक वाक्यता, ब आहे नियोजन, क आहे गोदाम, ड आहे ग्राहक अधिकार आणि ई आहे नोंदणीकृत बोधचिन्ह. आता ब गट समजून घ्या. ब गटामध्ये पहिलं आहे माहितीचा अधिकार, दुसरं आहे व्यवस्थापनाचे अंतिम कार्य, तीन नंबर आहे विशिष्ट नाव, चार नंबर आहे एक विशिष्ट एक योजना, पाच नंबर आहे विक्रेता, सहा नंबर आहे व्यवस्थापनाचे प्राथमिक कार्य, सात नंबर आहे समय उपयोगिता, आठ नंबर आहे सामान्य मार्गदर्शक तत्वे, नऊ नंबर आहे व्यापार चिन्ह आणि दहा नंबर आहे स्थळ उपयोगिता. ह्यापैकी ह्या दहापैकी तुमचे पाच याच्यामध्ये उत्तर आहे ते तुम्हाला अ गटासमोर लिहायचे. आपण पहिल्या सुरुवातीला दहावीपर्यंत ते बाण करायचो तसे कोणत्याही प्रकारचे ॲरो वगैरे करायचे नाही. तुम्हाला अ गट लिहिल्यानंतर अ गटासमोर जे काही अ गटाचं उत्तर आहे, अ गट आणि उत्तर आहे अशा पद्धतीने तुम्हाला पेपरमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न पहिल्यामध्ये क आहे, खालील विधाने बरोबर की चूक ते लिहा. खालील विधाने बरोबर की चूक ते लिहा. त्यामध्ये बघा त्याच्या पुढे पाच मार्काला तुम्हाला हा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये पहिलं बघा, संघटनात्मक कार्य सुरळीत होण्यासाठी सहकार्याची आवश्यकता नसते. तुम्हाला फक्त हे विधान चूक आहे किंवा हे विधान बरोबर आहे असं त्याचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर दोन नंबर आहे चालू खाते क क कर्मचारी उघडतात. दोन नंबर आहे चालू खाते कर्मचारी उघडतात. तीन नंबर आहे बाह्य सेवा पुरविणाऱ्या संस्थेच्या मदतीने कंपनी महत्त्वाच्या क्षेत्राकडे लक्ष पुरवू शकते. त्यानंतर चार नंबर आहे विक्रेत्याने ग्राहकाच्या अधिकारास मान्यता दिली पाहिजे. आणि पाच नंबर आहे विपणी इन ब्रॅकेटमध्ये मार्केट हा शब्द लॅटिन भाषेतील मार्केट्स या शब्दापासून आला आहे. पाच नंबर काय आहे विपणी in bracket market bracket complete कंस पूर्ण हा शब्द लॅटिन भाषेतील मार्केट्स शब्दापासून आलेला आहे. त्यानंतर ड बघा, गटात न बसणारा शब्द बरं का. आता ड ला पण पाच मार्क आहे. त्यानंतर ए त्याच्यामधले पहिलं बघा, निवड, प्रशिक्षण, समन्वय, नियुक्ती यापैकी जो गटात बसत नाही, जो शब्द तुम्हाला वेगळा वाटतो तो त्याचा आन्सर असणार, ते तुम्हाला लिहायचं आहे. दोन नंबर बघा NABARD, R B I, SIDBI, EXIM. तीन number debit card, Aadhaar card, credit card, A T M. आणि चार नंबर नोकरीची सुरक्षितता, आरोग्य व सुरक्षिततेची साधने, कामाची सुयोग्य स्थिती, योग्य प्रमाणात नफा. आणि शेवटचा आहे पाच नंबर किंमत, व्यक्ती, विक्रयवृद्धी आणि उत्पादन. किंमत, व्यक्ती, विक्रयवृद्धी आणि उत्पादन यापैकी तुम्हाला जो गटात न बसणार आहे तो शब्द ओळखायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पहिला लक्षात आला, ए, अ, ब, क आणि ड हे चार उपप्रश्न होते. प्रत्येक उपप्रश्न हा पाच मार्काला होता. टोटल तुम्हाला प्रश्न पहिला हा वीस मार्कासाठी होता. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, इथून तुमचं पेपरची खरी सुरुवात असते. प्रश्न दुसरा, खालील संज्ञा ऑब्लिक संकल्पना स्पष्ट करा. त्याच्या ब्रॅकेटमध्ये म्हणलेले कोणतेही चार आणि त्याच्या पुढे गुण दिले बघा आठ मार्कासाठी, म्हणजे कोणतेही चार हे आठ मार्कासाठी, म्हणजे प्रति एक तुम्हाला संकल्पना दोन मार्कसाठी लिहायची आहे. तर बघा त्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं हे शिस्तीचे तत्व, दोन नंबर आहे संदेशवहन ऑब्लिक संप्रेषण, तीन नंबर आहे व्यवसाय नीतिशास्त्र, चार नंबर आहे कंपन्याची सामाजिक जबाबदारी मीन्स सी एस आर, पाच नंबर आहे वस्तू ऑब्लिक सेवा निवडीचा अधिकार आणि सहा नंबर आहे विपणी मीन्स मार्केट. या सहापैकी तुम्हाला कोणत्याही चार कन्सेप्ट ह्या पेपरमध्ये ॲन्सर शीटमध्ये लिहायचे आहे आणि गुण असणार आहे आठ. त्यानंतर पुढचा प्रश्न तिसरा आहे. आता प्रश्न तिसरा आपण पहिले समजून घ्या काय म्हटलंय. खालील घटना किंवा प्रसंगाचा अभ्यास करून आपले मत लिहा. या ह्या हा जो प्रश्न आहे प्रश्न तिसरा, याचं उत्तर तुम्हाला तुमच्या भाषेत लिहायचं आहे, तुमच्या शब्दामध्ये लिहायचं आहे, तुमचं मत लिहायचं आहे. कोणतेही दोन विचारलेले गुण असणार आहे सहा. तर बघा पहिलं काय म्हणले बघा, एक आपण समजून घेऊ त्याच्यामध्ये. एक्स वाय झेड कंपनीत श्री लेले त्यांच्या अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सूचना देतात, मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी त्यांना प्रेरित करतात. तर दुसरीकडे श्री सय्यद संघटनात्मक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी विविध विभागातील कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामात सुसंवाद साधण्यासाठी प्रयत्न करतात. श्री देसाई व्यावसायिक संघटनेला आवश्यक संसाधनाची व्यवस्था पाहतात. खालील कार्यामध्ये गुंतलेल्या कर्मचाऱ्यांची नावे लिहा. त्यामुळे तुम्हाला अ लिहिलेले संघटन, ब दिलेले निर्देशन आणि क दिलेले समन्वय. थोडा प्रश्न समजून घ्या, तुम्हाला तुमचं मत लिहायचं आहे, त्यांनी एकदम सोपं करून सांगितलं तुम्हाला. बघा खालील कार्यामध्ये, आता खालील कार्य कोणती, संघटन, निर्देशन, समन्वय. म्हणजे ह्या कार्यात कोण कोण गुंतलंय. आता वरती तुम्ही जी वाचली पाच ओळी आपण ज्या काही वाचल्या त्या वाचल्या तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न तिसरा, त्यात दुसरं पण आहे, दुसरं तिसरं असे तीन आहे आणि तीनपैकी तुम्हाला किती लिहायचे, दोन लिहायचे आणि गुण किती आहे सहा. त्यानंतर पुढे प्रश्न चौथा बघा, प्रश्न चौथा आहे खालील फरक स्पष्ट करा. प्रश्न चौथा काय आहे, खालील फरक स्पष्ट करा. त्यामध्ये बघा काय म्हणले, कोणतेही तीन फरक स्पष्ट करा तुम्हाला लिहायचे आहे आणि गुण असणार आहे बारा. म्हणजे तुम्हाला एक फरक स्पष्ट करा किती मार्कसाठी आहे, चार मार्कासाठी आहे. तर बघा पहिला आहे निर्देशन आणि समन्वय. पहिला फरक स्पष्ट करा आहे निर्देशन आणि समन्वय. दोन नंबर आहे रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतूक. दोन नंबर आहे रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतूक. तीन नंबर आहे करदेय गोदामे आणि करदत्त गोदामे. आणि चार नंबर आहे जिल्हा आयोग आणि राज्य आयोग. चार नंबर काय आहे, जिल्हा आयोग आणि राज्य आयोग. या चारपैकी तुम्हाला कोणतेही तीन फरक स्पष्ट करा स्पष्ट करायचे आणि गुण असणार आहे बारा. त्यानंतर पुढचा प्रश्न पाचवा आहे खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पुढचा प्रश्न पाचवा आहे खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये बघा कोणतेही दोन तुम्हाला लिहायचे आहे आणि गुण असणार आहे आठ. तर पहिलं बघा हेनरी फेयॉल यांची व्यवस्थापनाची कोणतीही चार तत्वे स्पष्ट करा. पहिलं काय आहे, हेनरी फेयॉल यांची व्यवस्थापनाची कोणतीही चार तत्वे स्पष्ट करा. त्यानंतर दोन नंबर आहे उद्योजकाची कोणतीही चार वैशिष्ट्ये स्पष्ट करा. आणि तीन नंबर आहे व्यवसाय प्रक्रिया बाह्य सेवा मीन्स बी पी ओ चे फायदे स्पष्ट करा.
तीन नंबर काय आहे, व्यवसाय प्रक्रिया बाह्य सेवा इन ब्रॅकेट म्हणलेले कंसामध्ये बी पी ओ कंस पूर्ण चे फायदे स्पष्ट करा. त्यानंतर पुढचा आहे प्रश्न सहावा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. प्रश्न सहावा जो आहे खालील विधाने सकारण स्पष्ट करा. आता सकारण स्पष्ट करायचं आपल्याला पहिले समजून घ्या की काय आहे. त्यातलं पहिलं आपण समजून घेऊन लक्षात येईल ते कोणतेही दोन तुम्हाला लिहायचे आहे, गुण असणार आहे आठ. तर पहिलं बघा काय म्हणलंय, संसाधनाचा योग्य तो वापर करण्यासाठी व्यवस्थापनातील तत्वांचा उपयोग होतो. त्यांचं विधान काय बघा, संसाधनाचा योग्य तो वापर करण्यासाठी व्यवस्थापनातील तत्वाचा उपयोग होतो. होतो का उपयोग? होतो. होत असेल तर का होतो ते कारणं तुम्हाला लिहायची, होत नसेल तर का होत नाही ती कारणं तुम्हाला लिहायची. दुसरं बघा, परंपरागत व्यवसायापेक्षा परंपरागत व्यवसायाच्या तुलनेत ई व्यवसायाची स्थापना करणे सोपे आहे. परंपरागत व्यवसायाच्या तुलनेत ई व्यवसाय स्थापना करणे सोपे आहे का? सोपे असेल तर का सोपं आहे ते तुम्हाला कारण लिहायचं आहे. कारण लिहिताना तुमचं कारणामध्ये एक दोन तीन चार असे सलग पॉईंट पाहिजे, एक्सप्लेनेशन स्टार्टिंगपासून पाहिजे. आपण कसं करतो की एक पॉईंट घेतो आणि त्या पॉईंटचं एक्सप्लेनेशन लिहितो. जसं आपण थोडक्यात उत्तर लिहामध्ये लिहितो त्या पद्धतीने याचं आन्सर लिहायचं नाही. जसं तुम्ही इकॉनॉमिक्समध्ये सहमत आहात की असहमत आहात ते सहकारण लिहितात, त्याच पद्धतीने तुम्हाला याचं लिहायचं आहे. डायरेक्ट तुम्हाला एक्सप्लेनेशन सुरू करायचं आहे, एक नंबरचा पॉईंट आणि मग त्याचं एक्सप्लेनेशन, अशा पद्धतीने याच्यामध्ये उत्तर अपेक्षित नाही. त्यानंतर तीन नंबर बघा काय म्हणले, कामगारांच्या व्यवस्थापनातील सहभागास व्यवसायाने मान्यता द्यावी. तीन नंबर आहे कामगाराच्या व्यवस्थापनातील सहभागास व्यवसायाने मान्यता द्यावी. आणि चार नंबर आहे ग्राहकामध्ये उत्पादनाची ओळख निर्माण करण्यासाठी मुद्रीकरणाची आवश्यकता आहे. चार नंबर काय आहे, ग्राहकामध्ये उत्पादनाची ओळख निर्माण करण्यासाठी मुद्रीकरणाची आवश्यकता आहे. त्यानंतर पुढचा आहे प्रश्न सातवा, खालील प्रश्न सोडवा. प्रश्न सातवा काय, खालील प्रश्न सोडवा. त्यामध्ये बघा कोणतेही दोन तुम्हाला लिहायचे आहे, गुण असणार आहे दहा, म्हणजे प्रतिप्रश्न किती मार्कला आहे, पाच मार्काला प्रतिप्रश्न आहे. आता तुम्ही ॲन्सर लिहितात, उत्तर लिहितात, तर लक्षात हे घ्यायचं की बोर्ड काय एक्सपेक्ट करतं तुमच्याकडून, बोर्ड बोर्ड काय अपेक्षित करतं, एक पॉईंट एक मार्क. मग तुम्हाला जर पाच मार्काला प्रश्न असेल उपप्रश्न, तर त्या प्रश्नामध्ये तुमचं उत्तर त्याच्यामध्ये तुम्ही कमीत कमी मिनिमम त्या प्रश्नाचं उत्तर हे पाच पॉईंट त्यामध्ये लिहिणं अपेक्षित आहे. तुम्हाला चार मार्काला प्रश्न असेल चार पॉईंट लिहिणं अपेक्षित आहे. आठ मार्काला प्रश्न असेल तर आठ पॉईंट लिहिणे अपेक्षित आहे. तर बघा समजून घेऊया आपण. पहिला आहे नियोजनाचे महत्त्व सांगा. मग तुम्हाला किती पॉईंट लिहावं लागेल, पाच पॉईंट इथे मिनिमम तुम्हाला लिहावं लागेल. त्यानंतर दोन नंबर आहे ई बँकिंग सेवा स्पष्ट करा. आणि तीन नंबर आहे ग्राहकाचे अधिकार स्पष्ट करा. तीन नंबर काय आहे, ग्राहकाचे अधिकार स्पष्ट करा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न आठवा. खा प्रश्न आठवा जो आहे तो बघा, त्यात पहिला आहे विमा म्हणजे काय, जीवन विम्याचे इन ब्रॅकेट म्हणले आयुर्विमा प्रकार स्पष्ट करा. जीवन विम्यालाच आयुर्विमा म्हटलेला आहे आणि आयुर्विम्यालाच जीवन विमा म्हटलेला आहे. तुम्हाला असं जरी आलं आयुर्विम्याचे प्रकार स्पष्ट करा किंवा असं जरी आलं जीवन विम्याचे प्रकार स्पष्ट करा, दोन्हीचा अर्थ एकच होतो. आणि दोन नंबर आहे म्हणजे किंवा विपणन मिश्र म्हणजे काय, विपणन मिश्राचे सेवन पी एस स्पष्ट करा. या दोनपैकी तुम्हाला एक प्रश्न लिहायचा आहे आणि गुण असणार आहे त्याला आठ. अशा पद्धतीने मित्रांनो आपली जी जो विषय होता वाणिज्य संघटन व व्यवस्थापन मीन्स ओ सी एम या विषयात जी काही H S C board exam दोन हजार चोवीसची जी काही क्वेश्चन पेपर आहे ती क्वेश्चन पेपर आपण समजून घेतली. तुम्हाला व्हिडिओ समजला असं मी गृहीत धरतो. आणि मित्रांनो आपले जे काही ओ सी एमचे व्हिडिओज आहे, आपले पाच चॅप्टर ओ सी एमचे कंप्लीट आहे. तुम्हाला ज्या सर्व व्हिडिओची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. आता मी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आपला जो प्रश्न आठवा आहे, क्वेश्चन नंबर एट मीन्स तुमचा जो काही प्रश्न आठवा आहे तर त्या आठव्याचं उत्तर कसं लिहायचं ते पहिले समजून घ्या. आता तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला आठव्यामध्ये पहिला प्रश्न काय होता, विमा म्हणजे काय, विम्याचे किंवा जीवन विम्याचे काय प्रकार स्पष्ट करा. तर कधीही लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्हाला ब्रॉड क्वेश्चन होतो म्हणजे सविस्तर उत्तर लिहायला ज्याला आपण म्हणतो दीर्घोत्तरी प्रश्न. प्रश्न आठवा कोणता तुमचा, दीर्घोत्तरी. दीर्घोत्तरी प्रश्न ज्यावेळेस आपल्याला पेपरमध्ये विचारला जातो तर त्यावेळेस लक्षातही घ्यायचं तुमच्या प्रश्नाची जी काही सुरुवात आहे ती सुरुवात कशाने झालं पाहिजे, अर्थ. म्हणजे तुमच्या प्रश्नामध्ये सगळ्यात प्रश्न सुरुवात तुम्ही अर्थ सुरुवात अर्थाने करायची. अर्थानंतर तुम्ही त्याच्यामध्ये व्याख्या ॲड करा, काही तुम्हाला व्याख्या विचारलेलीच असते. त्याच्यानंतर व्याख्या तुमची एक तीन चार वेळी व्याख्या होईल. आणि त्याच्यानंतर तुमचा जो काही पर्टिक्युलर पार्ट आहे, जसं की आता आपला प्रश्न होता की आयुर्विम्याचे प्रकार किंवा जीवन विम्याचे प्रकार, तर आपण तेच एक उदाहरण घेऊया, जीवन विम्याचे प्रकार. आपण जीवन विम्याचे प्रकार घेतले. आता आपला प्रश्न किती मार्काला आहे, आठ मार्काला आहे. तर तुम्हाला साधारण अर्थाला एक मार्क मिळतो, व्याख्याला एक मार्क मिळतो. मग आता आपले किती मार्क्स राहिले, सहा मार्क्स. मग सहा मार्क्स तुम्हाला जीवन विम्याच्या प्रकाराला आहे. मग सहा मार्कासाठी तुम्हाला कमीत कमी त्यामध्ये किती मुद्दे अपेक्षित आहे, सहा मुद्दे लिहिणे ॲज अ बोर्ड नियमानुसार तुम्हाला अपेक्षित आहे. पण आपण लिहित असताना कधीही एखादा मुद्दा एक्स्ट्रा लिहून ठेवायचा आहे, कारण की त्याचा उपयोग आपल्याला जरी एखादा त्याच्यामध्ये जर चुकलं तर सात जरी आपण मुद्दे लिहिले ना, आपला एखादा मुद्दा जर रॉंग असेल तर तुमचे सहा मुद्दे त्याच्यामध्ये बरोबर येतील. तुम्हाला आठपैकी हंड्रेड पर्सेंट सात मार्क्स हे शंभर टक्के मिळतील. त्यामुळे क्वेश्चन नंबर जो लास्ट नंबरचा क्वेश्चन होता त्याचा आपण कसं लिहायचं ते समजून घेतला. तुम्हाला ज्यावेळेस आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन डिस्कस करूयात त्यावेळेस मी तुम्हाला पुन्हा इथं ते समजून सांगेलच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल असं मी गृहीत धरतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.